Lok Sabha निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करणे, छाननी ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर kolhapur मतदारसंघाच्या लढती जवळजवळ निश्चित झाल्या आहेत. तिरंगी चौरंगी लढतीची शक्यता असली तरी खरी लढत महायुतीचे म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार संजय मंडलिक विरुद्ध महाविकास आघाडीचे अर्थात काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्यात होत आहे. मंडलिक गटाने प्रचार यंत्रणा वाढवली असून त्यांना कागलसह आजरा, चंदगड तालुक्यातून पाठिंबा वाढत आहे. काँग्रेसपेक्षाही महायुती व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या जिद्दीने कामाला लागलेत. गाठीभेटीबरोबरच गावागावात मेळावे, बैठका घेत आहेत. भाजप कार्यकर्ते तर जिद्दीने पेटून उठलेत. मोदींना पुन्हा पंतप्रधान करणे हा अजेंडा घेऊन त्यांचे कार्य घराघरात पोहोचवत आहेत. गडहिंग्लज, चंदगड परिसरात तर खासदार मंडलिकांनाच पाठिंबा वाढत असल्याचे चित्र आहे. News Marathi चोवीस kolhapur.